सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. श्री स्वामी समर्थ. तर बघा, महाअष्टमीला, दुर्गाष्टमीला म्हणजेच 30 तारखेला 30 सप्टेंबर 2025ला महाअष्टमी आलेली आहे, दुर्गाष्टमी आलेली आहे. आणि ह्या अष्टमीला बघा, प्रत्येक महिन्यात अष्टमी येत असते, पण जी शारदीय नवरात्रीमध्ये अष्टमी येत असते तर तिला ह्या नवरात्रीच्या अष्टमीचा प्राण मानला गेलेला आहे. या दिवशी जी काही सेवा केली जाते तर ती आई भगवतीला अतिशय म्हणजे प्रसन्न करणारी ही सेवा आहे, म्हणजेच दुर्गाष्टमीची. मग बघा, काही कारणांमुळे तुम्हाला जर कोणत्याच दिवशी सेवा करणं शक्य नाही झालं किंवा अगदीच की तुम्हाला या दरम्यान कोणती पाठ करणं नाही शक्य झालं, कुंकुमार्चन करणं शक्य नाही झालं तरीसुद्धा, किंवा जरी रोज तुमचे दुर्गाष्टमीचे पाठ चालू असतील तरीसुद्धा तुम्हाला ह्या महाअष्टमीला, दुर्गाष्टमीला दुर्गा सप्तशतीचा एक तरी पाठ तुम्हाला करायचाच आहे, कुंकुमार्चन तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर ना बघा, ज्यांना कोणी नवमीला कन्यापूजन करतं, कोणी अष्टमीला करतं, किंवा अगदीच की हवनसुद्धा कोणी अष्टमीला करतं, कोणी नवमीला करतं, किंवा अगदीच की बघा कन्यापूजनासाठी सुद्धा कन्या आपल्याला नवमीला भेटत नाहीत, मग तुम्ही अष्टमीला सुद्धा कन्यापूजन नक्कीच करू शकता किंवा सप्तमीला सुद्धा कन्यापूजन नक्कीच करू शकता. तर बघा, या दरम्यान आपल्याला बघा, जरी तुम्ही ह्या नवरात्रीमध्ये घटस्थापना झालेली आहे, सेवा जरी कोणत्या झाल्या नसतील किंवा अगदीच तुम्ही तुमच्या घरात घटस्थापना झालेली नसेल तरीसुद्धा तुम्हाला ह्या दुर्गाष्टमीला, ह्या महाअष्टमीला एक नैवेद्य जो आई कुलदेवीला, माता लक्ष्मीला आणि कोणतीही तुमची कुलदेवी असू दे तरीसुद्धा तिला प्रिय असणारा हा नैवेद्य तिला अर्पण करायचा आहे. तर बघा, तांबूल प्रत्येकालाच माहिती असेल. बघा, जे 3.5 शक्तिपीठे आहेत तर तिथे दुर्गाष्टमीच्या दिवशी तांबुलाचा नैवेद्य दाखवला जातो. आता तुम्ही म्हणाल की या दिवशी म्हणजे नवरात्रीमध्ये जर सर्वांचा उपवास असतात किंवा देवीचा सुद्धा उपवास असतात, मग नैवेद्य हा का दाखवला जातो? तर उपवास फक्त आपल्यासाठी असतो, देवी देवतांचा उपवास नसतो. तर ह्या दिवशी बघा तांबुलाचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्याहीपेक्षा बघा तांबुलाचा नैवेद्य तर दाखवलाच जातो, पण त्याचबरोबर या दिवशी जे मखाने असतात त्याचासुद्धा नैवेद्य दाखवला जातो. बघा, जरी तुम्हाला काही शक्य नसेल तरीसुद्धा बघा या दिवशी कोणी कोणी तांदळाच्या खिरीचा नैवेद्य दाखवला जातो किंवा जी काही शेवयाची खीर आहे त्याचा नैवेद्य दाखवला जातो किंवा अगदीच तुम्ही कोणत्याही खिरीचा नैवेद्य तुम्ही या दिवशी देवीला दाखवू शकता. पण या दिवशी जे मखाण्याची खीर आहे जी आई कुलदेवीला कोणत्याही बघा तुमची कुलदेवी अक्षरशः कोणतीही असू दे तरीसुद्धा या दिवशी मखाण्याच्या खिरीचा नैवेद्य जो आई कुलदेवीला, आई भगवतीला अतिशय प्रिय आहे त्याचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे.
त्यानंतरनं बघा जे तांबूल असतं तर त्याचासुद्धा नैवेद्य दाखवला जातो या दिवशी. कारण बघा असं सांगितलं गेलेलं आहे शास्त्रामध्ये की जे रजगुण आहे तर तो या तांबुलातून उत्पन्न होत असतो आणि जेव्हा तांबुलाचा नैवेद्य आई भगवतीला दाखवला जातो तेव्हा रजगुण उत्पन्न होत असतात. म्हणजेच की असं शास्त्रात सांगितलं गेलेलं आहे की रजगुण देवीसाठी, आई भगवतीसाठी अतिशय महत्त्वाचा मानला गेलेला आहे. कारण की जेव्हा ती दुष्टांचा नाश करत असते तेव्हा या रजगुणाचा उपयोग तिथं केला जातो. त्यामुळे नवरात्रीमध्ये तांबुलाचा नैवेद्य दाखवण्याला खूप सारं महत्त्व सांगितलेलं आहे. अगदीच तुम्हाला तांबूल म्हणजेच जे विड्याची पानं असतात त्यामध्ये बघा कात, विलायची, त्यानंतरनं जे काही साहित्य असतं, गुलकंद असतो किंवा ह्या सर्वांचा साहित्याचा उपयोग करून ते कुटलं जातं साहित्य आणि ते विड्याच्या पानावरती ठेवून आई भगवतीला नैवेद्य दाखवला जातो. बघा अगदीच तुम्ही पान म्हणजे जे पानाचं दुकान असतं म्हणजेच जिथं विडा बनवला जातो त्याचं दुकान असतं तर तिथंसुद्धा तुम्ही तांबूल म्हटला तरीसुद्धा तिथं तुम्हाला तांबूल म्हणजेच ते बनवून दिलं जातं. किंवा अगदीच तुम्ही गुगलला किंवा यूट्यूबला सर्च करूनसुद्धा घरगुतीसुद्धा तांबूल कसं बनवायचं तर ते सुद्धा तुम्हाला नक्कीच समजेल. त्याचासुद्धा नैवेद्य अष्टमीच्या दिवशी, दुर्गाष्टमीच्या दिवशी, महाअष्टमीच्या दिवशी दाखवला जातो. किंवा बघा तुम्हाला अगदीच की तुम्ही या दिवशी मखानेसुद्धा खरेदी करू शकता आणि त्याचासुद्धा नैवेद्य दाखवलेला आई भगवतीला प्रसन्न करण्यासाठी. अगदीच तुम्ही कोणत्याही दिवशी नैवेद्य नाही दाखवला तरीसुद्धा या दिवशी तुम्ही याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा अगदीच कोणतीही खिरीचा नैवेद्य दाखवू शकता. पण या दिवशी जे मखाने असतात त्याचा नैवेद्याचा मान खूप मोठ्या प्रमाणात दिलेला आहे. मखाने बघा मी तुम्हाला रेसिपी सांगते, जे खीर बनवायची असते ते तर तुम्हाला तुपामध्ये मखाने जेवढी तुम्हाला खीर बनवायची आहे तेवढे मखाने तुम्हाला भाजून घ्यायचे आहेत तुपामध्ये, ते मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. त्यानंतरनं दूध टाकून त्यामध्ये साखर, विलायची टाकायची आहे, ड्रायफ्रूट टाकायचे आहेत आणि त्यानंतर हे मखाने टाकायचे आणि त्याची खीर आपल्याला आई भगवतीला या दिवशी दाखवायची. अगदीच तुमच्याकडून काही नाही झालं तरीसुद्धा तुम्ही या दिवशी आई भगवतीला हा नैवेद्य दाखवू शकता. आणि बघा हा दिवस म्हणजेच अगदीच की नवरात्रीत कोणत्याच दिवशी तुम्हाला काही करणं शक्य नाही झालं तरी सप्तमी, अष्टमी आणि नवमीला खूप सारा मान दिलेला आहे, खूप सारं महत्त्व सांगितलेलं आहे. म्हणजेच महासप्तमी, महाअष्टमी आणि महानवमी हे दिवस जे आहेत 3 दिवसाचे तर ते खूप म्हणजे खूप महत्त्वाचे आहेत शारदीय नवरात्रीतले.
जेव्हा बघा ह्या 3 दिवसात तुम्ही खूप सारी सेवा करू शकता, आई भगवतीला प्रसन्न करून घेऊ शकता. कारण बघा नवरात्रीमध्ये आई भगवती आपल्या घरात सूक्ष्म रूपाने वास करत असते आणि या दरम्यान आपण जे काही आई भगवतीची श्रद्धेने सेवा करत असतो तर ती आई भगवतीपर्यंत नक्कीच पोहोचली जाते. त्यामुळे ह्या सेवा करायला विसरू नका आणि जे काही नैवेद्य आहेत तर ते सुद्धा दाखवायला विसरू नका. बघा कन्यापूजन, त्यानंतर बघा दुर्गाष्टमीचे पाठ, हवन, त्यानंतर बघा जे सिद्धकुंजिका स्तोत्र आहे तर त्याचंसुद्धा तुम्हाला महाअष्टमीला नक्कीच पठण करायचं आहे. बघा तुम्हाला अगदीच कोणत्या दिवशी नाही जमलं तरीसुद्धा तुम्ही अष्टमीला करा, नवमीला करा, कोणी दशमीला सुद्धा या सर्व काही सेवा करतं किंवा अगदीच तुम्ही चौथा पाठ जरी करत असाल तरीसुद्धा तुम्ही या दिवशी तुमची सेवा घडणारच आहे. त्यापैकी जर काही पाठ तुमचे राहिले असतील तरी तुम्ही दशमीला करू शकता किंवा अगदीच की म्हणजे दसऱ्याच्या दिवशी करू शकता किंवा अगदीच त्याच्या पुढे जरी गेले तरीसुद्धा काहीच हरकत नाही. जरी तुम्हाला काही कारणांमुळे किंवा सुतक विटाळ किंवा मासिक पाळी ह्या दरम्यान जर काही येत असेल तरीसुद्धा तुम्ही ह्या 3 दिवसाच्या सेवा नक्कीच करू शकता. हे 3 दिवस खूप महत्त्वाचे मानले गेलेले आहेत आणि त्याहीपेक्षा दुर्गाष्टमीला ह्या शारदीय नवरात्रीचा प्राण मानला गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा आवर्जून करावी असंच माझं म्हणणं आहे. किंवा अगदीच बघा आपल्या प्रत्येकाला वाटतं की घरात सुखसमाधान, आई भगवतीचा आशीर्वाद राहण्यासाठी प्रत्येक महिलेनं ही सेवा करणं तेवढंच गरजेचं मानलं गेलेलं आहे. आणि बघा ज्यांनी पहिल्या दिवशी उपवास धरलेला असेल, बघा काही जणांचं खूप जणांचं असं असतं की पहिल्या दिवशी फक्त उपवास करायचा आणि शेवटच्या दिवशी एक उपवास करायचा म्हणजेच दुर्गाष्टमीच्या दिवशी, तर तुम्हाला या दिवशी उपवाससुद्धा धरायचा आहे. ज्यांनी उठता बसता उपवास धरलेला आहे घटस्थापनेचा तर त्यांनी या दिवशी म्हणजेच की दुर्गाष्टमीच्या दिवशी उपवाससुद्धा धरायचा आहे. आणि जो काही आपण तांबुलाचा नैवेद्य दाखवलेला आहे तर ते सुद्धा तुम्ही अगदीच त्यातला थोडा तुकडा जरी खाल्ला तरी काही हरकत नाही किंवा अगदीच तुम्ही ते नंतरसुद्धा खाऊ शकता किंवा अगदीच घरातील व्यक्तींना सुद्धा तो प्रसाद म्हणून देऊ शकता. कारण बघा काही कारणांमुळे तुम्हाला जर खाणं शक्य होत नसेल तरीसुद्धा तो नैवेद्य घरातील व्यक्तींना तुम्ही नक्कीच द्यायचा आहे. खिरीचा नैवेद्य घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे.